ऐन निवडणुकीत मुंबईत मराठी गुजराती वाद. नोकरीसाठी मराठी नको ही पोस्ट व्हायरल. मराठी उमेदवाराला प्रचार करू न दिल्याचा आरोप. नोकरीसाठी मराठी माणूस नको ही एका एच आरची पोस्ट व्हायरल झालेली असतानाच मुंबईच्या घाटकोपरमध्ये मराठी उमेदवाराला प्रचार न करू दिल्याचा आरोप करण्यात येतोय. घाटकोपरच्या गुजराती बहुल सोसायटीत संजय दिना पाटील यांचे प्रचारपत्रक वाटायला कार्यकर्त्यांकडून मज्जाव झाल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. गुजराती बहुल सोसायटीत मराठी माणसाला बिल्डिंगमध्ये प्रचारासाठी येऊ देणार नाही अशी भाषा करण्यात आली. भाजप उमेदवार मिहीर कोटेचा यांची पॅम्पलेट सोसायटीमध्ये वाटण्यात आली असा आरोपही करण्यात आलाय. त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान मुंबईत मराठी माणसाविरोधात चाललेलं हे षडयंत्र आहे असा आरोप राऊत यांनी केला आहे.
हे जे आहेत ना, हे शिवसेना फडणवीस गट, हे तुमची सेना आहे. काय करते हा प्रश्न आमच्या समोर.
मशाल चिन्ह गुजरात्यांपर्यंत पोहोचवणं म्हणजे कुठे ते गुजराती मशाल चिन्हाला नकार देतात का, विरोध करतात का, पोलिसांना घेऊन त्यांना पॅम्पलेट वाटायला लागतात.
प्रश्न तो नाही, प्रश्न मराठी माणसाच्या विरुद्ध चाललेलं षड.
सर, पोलीस बंदोबस्तात पॅम्पलेट्स वाटावी लागतात मराठी उमेदवारांना.
हे पहा, हे जी बुळचट सेना आहे ना फडणवीसांची, शिवसेनेची, त्यांना आव्हान आहे. आम्ही बघू काय करायचं ते. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेने आव्हान स्वीकारलेलं आहे. हे आव्हान आम्ही स्वीकारलं आहे. आम्ही लढू, आम्ही लढणार आहोत. पण हे जे आमची शिवसेना खरी म्हणणारे जे आहेत बुळचट, ते काय बोलतात ह्याच्यावर ते स्पष्ट व्हायला पाहिजे.
तर मोदी पुन्हा पंतप्रधान होणार असल्यानं ठाकरे गटाकडून रडीचा डाव सुरू असल्याचा आरोप नितेश राणेंनी केला.
ते आमचे मिहीरजी निवडून येत आहेत, निवडून आल्याच जमा आहे, म्हणून काहीतरी रडीचा डाव खेळणं हे एवढाच एक कलमी कार्यक्रम या ठाकरे गटाचा काही उबाठाचा झाले राहिलेला आहे. म्हणून त्या गोष्टीची जास्त दखल घेऊ नका. मिहीरजींना मतदान हे मराठी माणसं पण करणार आणि गुजराती समाज पण करणार. सगळ्या बाजूचं मतदान घेऊन आमचे मिहीरजी खासदार होत आहेत एवढं विश्वासाने सांगतो.
मराठी गुजराती वादाच्या दोन घटना मुंबईत समोर आल्या. विशेषतः लोकसभा निवडणूक ऐन रंगात असताना या घटना समोर आल्या आहेत. मुंबईत मराठी माणसाचा मुद्दा राजकीय दृष्ट्या किती महत्त्वाचा आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. या दोन घटनांच्या निमित्तानं मराठी गुजराती वादाला फोडणी मिळाल्याचीही चर्चा सुरू झाली. अमोल पेडणेकर, Zee चोवीस तास, मुंबई.